सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी सतीश अडकमोल, बहुजन पॅंथर जळगाव जिल्हाध्यक्ष. मी दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीसपासून मोराळा ग्रुप ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणास बसला आहे. तरी उपोषणाचा विषय असा आहे की मोराळे गावाच्या विकासासाठी शासनाकडून जो काही निधी येतो, पंधरावा वित्त आयोग, जिल्हा परिषद निधी, आमदार निधी, खासदार निधी, हे जे काही प्रकारचे निधी देत असतात ते निधी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांनी संगनमत करून परस्पर त्याची विल्हेवाट लावलेली आहे व झालेला घोळ जनतेसमोर येऊ नये म्हणून त्यांनी सलग दोन वर्षापासून कुठली ग्रामसभा, कुठली महिला सभा, कुठली वार्ड सभा न घेता त्यांनी खोट्या व बनावट अशा ग्रामसभा दाखवलेल्या आहे व शासनाची व जनतेची दिशाभूल करत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांना झालेल्या प्रकरणाविषयी मी सलग दोन महिन्यापासून पत्रव्यवहार करत आहे. त्यांनी माझ्या पत्रव्यवहार कुठलीही कार्यवाही केली नाही, म्हणूनच नाईलाजास्तव मी दिनांक दोन मार्चपासून मोराळे ग्रुप ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणाला बसलेला आहे. तरी आज उपोषणाचा तिसरा दिवस उगवलेला असून अद्यापपर्यंत कुठलाही अधिकारी शासनाचा माझ्याजवळ आलेला नाही. मी सर्व गावकऱ्यांना सांगू इच्छितो व अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत झालेल्या प्रकाराची चौकशी होत नाही आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना अपात्र करण्यात येत नाही, तोपर्यंत माझे आमरण उपोषण चालूच राहणार आहे.